आमचे धनंजय मुंडे साहेब हिरा आहेत, भगवान बाबाला मानणारे आम्ही आहोत. अंजली दमानिया, तुम्ही कोण? तुम्ही कोण? तुम्ही कोण?
सध्या प्रकरण कोणतंही असो, गुणरत्न सदावर्ते यांची त्यामध्ये एंट्री होतेच. गुणरत्न सदावर्ते मीडियासमोर येऊन आवाज चढवत अजब गजब विधान करून जातात. अशातच आता संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे चांगलेच अडचणीत सापडलेत. त्यांच्या मंत्रिपदावर टांगती तलवार आहे. धनंजय मुंडेंबाबत रोज नवनवे खुलासे समोर येत असल्यामुळे धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यासाठी अजित पवारांवरही दबाव वाढतोय. अशातच सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडे हे कृषी मंत्री असताना झालेला मोठा भ्रष्टाचार उघडकीस आणलाय. त्यामुळे मुंडे यांच्या अडचणी आणखीनच वाढल्यात. दरम्यान आता गुणरत्न सदावर्ते यांची एंट्री झाली आहे. धनंजय मुंडे आमचा हिरा आहे, लाखो मतांनी निवडून आले आहेत, राजीनामे मागणारे तुम्ही कोण? दमानिया हिंमत असेल तर ग्रामपंचायतीला निवडून येऊन दाखवा, असं म्हणत सदावर्ते यांनी मुंडेंसाठी दमानिया यांना अंगावर घेतलंय.
मंत्रिमंडळ कोणाच्या बापाच्या घरचं नसतंय. भारताच्या संविधानातून अरे लोकांमधून लोक निवडत असतात आणि त्याच्यातून माणूस निवडून आलेला आहे आमचा. आमचे धनंजय मुंडे साहेब हिरा आहेत, भगवान बाबाला मानणारे आम्ही आहोत. अंजली दमानिया कोणी म्हणल्यामुळं आमची खुर्ची कोणी घेऊ शकत नसते आणि त्यातले त्यात दमानिया म्हणल्यामुळं अरे लाखो करोडो लोकांनी चाहल चाहत असलेले धनंजय आहेत आणि हजारो मतांनी लाखांच्या घरामध्ये लोकांनी निवडून दिलेले धनंजय आहेत. तुम्ही अगोदर ग्रामपंचायतीला निवडून यायची आपली ही तयारी करा. आपली मला काही वेगळा शब्द वापरायचा नाही, उंची तयार करा. ग्रामपंचायतीला निवडून येण्यासाठी सुद्धा एक उंची लागत असते. तुम्ही कोण? तुम्ही कोण? तुम्ही कोण?
एकूणच आता सदावर्ते यांच्या या इशाऱ्यानंतर अंजली दमानिया यांनी गुणरत्न सदावर्तेंची टिंगल उडवली आहे. किती हसवणार रे बाबा ही दोघं, असं म्हणत अंजली दमानिया यांनी मिस्टर अँड मिसेस सदावर्ते यांची खिल्ली उडवली आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.